आज आपण कोणताही सोडा किंवा इनो न वापरता अगदी चविष्ट तेवढाच पौष्टिक असा नाचणीचा डोसा बनवणार आहोत. एकदम जाळीदार, अगदी झटपट बनतो. डोशाबरोबर जी बटाट्याची भाजी खातात तीही बनवलेली आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, प्रीतीज होम किचनमध्ये तुम सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता मी इथे दोन मोठे कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये दोन मोठे चमचे रवा घालून घेतलेला आहे, बारीक रवा आहे आणि मीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ हे ऑप्शनल आहे, तुम्ही पाहिजे तर फक्त नाचणीचं पीठ आणि बारीक रवा घातला तरी चालेल. आता हे कोरडं मिश्रण आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण छान असं पातळ करून घ्यायचं आहे. त्यात सर्व गुठळ्या काढून घ्यायच्या आहेत. आपल्याला छान स्मूथ असं याचं पातळ मिश्रण बनवून घ्यायचं आहे. बघा याप्रमाणे याच्या सगळ्या गठुळ्या काढून घेतलेल्या आहे. मी तुम्हाला दाखवते, याप्रमाणे हे बॅटर तयार झालं आहे. पण हे थोडं घट्ट आहे तर मी अजून पाणी घालून घेते. हे आपल्याला छान व्यवस्थित असं पातळ पाहिजे. बघा याप्रमाणे. तर आता हे आपलं बॅटर तयार आहे. यामध्ये मी आता एक मोठा चमचा जिरे घालून घेते. त्यानंतरून तीन ते चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे आणि एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदाही घातलेला आहे आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि आपल्याला पाच ते सात मिनिटं एक सेट करायला आपण बाजूला ठेवूया. आता तुम्ही ह्या बॅटरमध्ये पाहिजे तर गाजर किंवा बीटरूटही छान किसून घालू शकता, त्यामुळे dosa अजूनच पौष्टिक होईल. तर बघा पाच ते सात मिनिटांनंतर आपलं बॅटर छान सेट झालेलं आहे. ह्या स्टेजलाही तुम्हाला जर वाटलं की बॅटर घट्ट आहे तर तुम्ही अजून याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आता आपण तवा गरम करून घेतलेला आहे मध्यम आचेवरती आणि त्याच्यावरती तेल घालून घेते. तेल छान पसरून घेतोय आणि आता थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये बॅटर घालून घ्यायचं आहे. एकदम पातळ असा dosa बनवायचा आहे आपल्याला. तर बघा एकदम पातळ बॅटर आहे आणि हे तव्यावरती थोडं थोडं करून छान असं पातळ पसरून घ्यायचं आहे. लगेचच याला जाळी यायला लागलेली आहे. बघा आपण कोणताही सोडा वापरलेला नाहीये तर ही मस्त याला जाळी येते. आता इथे मी थोडंसं तेल घालून घेते वरतून. तुम्ही पाहिजे तर तेलाऐवजी तूपही वापरलं तरी चालेल किंवा अगदी कमी तेलात हा dosa बनवला तरीही तो खूप छान लागतो. तर आता एक साईड एक बाजू आपल्याला मध्यम आचेवरती छान अशी भाजून घ्यायची आहे. बघा किती छान जाळी आली आपल्या डोस्याला. हा अगदी पौष्टिक dosa होतो, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठीच हा छान नाश्ता आहे. आता हा dosa एका बाजूने छान भाजला गेलेला आहे, तर आपण दुसरी बाजूही छान व्यवस्थित अशी भाजून घेऊया.
तुम्ही पाहिजे तसा त्याप्रमाणे तुम्ही एकदम कुरकुरही ते बनवू शकता किंवा थोडासा सॉफ्ट ठेवला तरीही चालेल, अगदी छान लागतो. बघा मस्त आपला जाळीदार dosa तयार आहे, अगदी पौष्टिक आणि चविष्ट. आता याचप्रमाणे आपण सर्व dosa बनवून घेऊया. तर तुम्हाला आता मी इथे अजून एक dosa बनवून दाखवते. मध्यम आचेवरती तव्यावरती तेल छान पसरून घेतलेलं आहे, त्यामध्ये हे पातळ बॅटर थोडं थोडं करून आपण घालून घेणार आहोत. जाळीदार असा dosa आपल्याला बनवायचा आहे. तुम्ही पाहिजे तर याच्यामध्ये थोडंसं पनीरही किसून घालू शकता. हा dosa खोबऱ्याच्या चटणीबरोबर, टोमॅटोच्या चटणीबरोबर किंवा बटाट्याच्या भाजीबरोबरही खूप छान लागतो. अगदी पाहुणे आले तरी तुम्ही झटपट बनवू शकता. असा झटपट बनणारा हा dosa आहे. बघा मस्त जाळीदार असा आपला रागीचा dosa, नाचणीचा dosa झटपट तयार झालेला आहे. कोणताही इनो किंवा याच्यामध्ये सोडा न घालता अगदी कुरकुरीत आणि एकदम चविष्ट असा dosa तयार आहे. या डोस्याबरोबर जे हॉटेलमध्ये जे बटाट्याची भाजी खातात त्याची रेसिपी आता आपण बघूया. त्यासाठी मी इथे तेल गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये मोहरी घालून घेतलेली आहे आणि त्यामध्ये छोटा चमचा उडदाची डाळ आणि एक छोटा चमचा आपले चण्याची डाळ घालून घेतलेली आहे. ते आपण अशी व्यवस्थित अशी परतून घेऊया, त्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. ही डाळ जेव्हा दाताखाली ते छान कुरकुरीत लागते. आता त्यामध्ये मी सहा ते सात हिरव्या मिरच्या मोठ्या कापून घेतलेल्या आहेत. तुम्ही हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तिखटपणानुसार कमी जास्त प्रमाणात घालू शकता. त्याचबरोबर त्यामध्ये कढीपत्ताही घातलेला आहे. मिरचीबरोबर मी कढीपत्ताही घालून घेतलेला आहे. हे व्यवस्थित असं परतून घेऊया. मिरची थोडी परतल्या की त्यामध्ये आपण दोन मध्यम आकाराचे उभे चिरलेले कांदे घालून घेतलेले आहे. तो कांदाही आपण व्यवस्थित असा परतून घेऊया. आता हा कांदा आपला थोडासा परतला गेलेला आहे, त्याचा रंगही बदललेला आहे. तर यामध्ये मी एक पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. आता हे व्यवस्थित असं आपण परतून घेऊया. आता हे मध्यम आचेवरती मी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी आता पाच ते सहा बटाटे हे उकडून त्याचे बारीक काप करून घेतलेले आहे, ते आपण घालून घेऊया आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहिजे तर जास्त मॅशही करून घेऊ शकता. आता हे व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये मी चवीपुरतं मीठही घालून घेतलेलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आपली अगदी झटपट तयार होते आपल्या छान पौष्टिक अशा रागी डोस्याबरोबर ही बटाट्याची भाजी अगदी मस्त लागते. तुम्ही हा पौष्टिक ragi dosa आणि बटाट्याची भाजी नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्रीतीज होम किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीबरोबर. तोपर्यंत बनवत राहा, खात राहा, मस्त राहा.